आमच्या अजितदादांनी काल परवा एक पत्र पाठवलेलं आहे आणि त्यात लिहिलेलं आहे त्यांनी की सत्तेमध्ये असल्याशिवाय विकास होत नाही. म्हणजे अध्यक्ष महोदय, सत्ता असल्याशिवाय विकास होत नाही असं दादांनीच सांगितलेलं आहे आणि त्यांनी तिकडं जाण्याचं कारण त्यांनी त्यात सांगितलेलं आहे आणि हे खरं आहे की सत्ता असल्याशिवाय विकास करता येत नाही. पण अध्यक्ष महोदय, विकासाला तत्वाची झालर असली पाहिजे, विकासाला काही धोरण, काही तत्व ही असली पाहिजेत. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळं त्यांचं पत्र महाराष्ट्रातल्या जनतेला आहे, पण त्यांनी एक सांगितलेलं आहे की मोदी साहेब आणि शहा साहेब, आदिती ऐक जरा, मोदी साहेब आणि आदित्य मोदी साहेब आणि शहा साहेब यांची कामाची जशी पद्धत आहे तशी दादा म्हणतात माझी पद्धत आहे. आमचं ऑब्जेक्शन नाही, ऑब्जेक्शन दुसऱ्यांचं येण्याची शक्यता आहे, चालत नाही तिकडे, तिकडे काही चालतं, पण आपले कंपॅरिझन कुणाशी करायची याचं भान तिकडे राहिल्यावर, तिकडे गेल्यावर ठेवणं आवश्यक आहे. माझं आता शेवटी आम्ही त्यांची हितचिंतक आहोत म्हणून आपला सल्ला आहे, तुमचं ते काय दिसतच नाही, अलीकडे भेटतच नाही, त्यामुळं त्यांचं पत्र महाराष्ट्रातल्या जनतेला पोहोच झालेलं आहे, त्याच्यावर जास्त काही मी बोलत नाही. पण सहा सात महिने झाले आम्हाला सोडून ते तिकडे गेले आणि आता सात महिन्यानं त्यांनी ते पत्र सगळ्या महाराष्ट्राला दिले. मी हे असे मध्ये आहेत की कोण कुठं जातो हे बघत बसलेले आहेत, स्वतः यांची काही भूमिकाच नाही आहे. <laughs> हे इकडच्याकडेही बघतायत आणि इकडच्याकडेही, आणि मधल्या वाटेत इकडे लक्ष इकडेच आहे त्यांचं की इकडून तिकडे कोण जातंय. बच्चूजी, जरा थोडासा ठामपणाने भूमिका घ्या, तुमच्यासारखा ठामपणाची भूमिका. अरे तुम्हाला तुम्हाला तिकडे जाण्याचं ऑप्शनच नाही ना, <laughs> ज्यांना असेल ते जात राहतील, पण तुम्ही तुम्ही ठाम घ्या भूमिका.